नगर परिषद, जिल्हा प्रशासन, जिल्हा प्रशासन, नगर परिषद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, नगर परिषद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, नगर परिषद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, धानोरा रोड, धानोरा रोड, कचरा गाडी,
पालकमंत्र्याचा करायचं काय?
खाली मुंडकावर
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 या निगरगट्ट प्रशासनाचा करायचं काय?
खाली मुंडकावर
निगरगट्ट प्रशासनाचा करायचं काय?
खाली मुंडकावर
पालकमंत्री, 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 पालकमंत्री.
आमची वर्ष झालं एकच मागणी आमच्या या धानोर रोडचा आणि आमच्या या धानोर रोडचं आणि अंकुश नगर या दोन रस्त्याचं काम होणं आवश्यक आहे. यासाठी आम्ही हे लोटांगण आंदोलन केलेलं आहे. गेल्या एक वर्षापासून आम्ही सातत्याने पाठपुरावा करत आहोत, मात्र हे निगरगट्ट प्रशासन या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. मला लेखी आता ह्या पंधरा ऑगस्टला मला लेखी आश्वासन दिलं होतं की आम्ही या रस्त्यावरचे निदान खड्डे तरी भरू. आता वर्ष झालं पण या रस्त्यावरचा खड्डा सुद्धा भरला नाही, खड्डे तर लांब, खड्डा सुद्धा भरला नाही. तर या प्रशासनानं आम्हाला दिशाभूल केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांचा ह्या निषेध म्हणून वर्षपूर्ती म्हणून आम्ही हे आंदोलन करत आहोत. आता जर आमच्या या आंदोलनाची त्यांनी जर वेळीच दखल नाही घेतली तर येणाऱ्या पंधरा ऑगस्टला पुन्हा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशारा या निमित्ताने देत आहे.
एक वर्ष झालं, एक वर्षापूर्वी हेच उपाध्ये साहेब म्हणजे मरणाच्या खाईत गेले होते. त्यांनी दहा ते पंधरा दिवस आंदोलन केलं, उपोषण केलं आणि शेवटच्या टोकापर्यंत त्यांनी निर्णय घेतला की जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत काहीच करायचं नाही. कारण काय होतंय, नगरपालिकेकडे गेलं की ते सांगते जिल्हा परिषदकडे रस्ता आहे, जिल्हा परिषदकडे गेलं की नगरपालिकेकडे रस्ता आहे. नेमका हा रस्ता कोणाचा आहे, नगरपालिकेचा आहे का जिल्हा परिषदचा आहे, याचा मालक कोण? प्रशासन टॅक्स मात्र स्वीकारतं परंतु विकास कामासाठी ते दुर्लक्ष करतात. हे का? हे अन्याय सहन करण्याचा आमचा सहनशीलतेचा अंत झालेला आहे. या ठिकाणी अनेक लोक पडलेत, अनेक लोक खड्ड्यात पडून त्यांचे अपघात झालेत, कुणाचे हात मोडलेत, कुणाचे पाय मोडलेत, कोणी लोक अशा आजारी पडलेत. या भागातील जनतेने जे दुकान थाटवलेत या दुकानं अक्षरशः बंद करण्याची वेळ आलेली आहे. एकाचही दुकान चालत नाही, कारण सगळे लोक तिकडून तिकडे इकडून इकडे कुंकून निघून जातात, या रस्त्याने कोणी वागत नाही. इतकी दयनीय अवस्था या ठिकाणी. रस्त्याचा मावेजा राहिलेला म्हणून आम्हाला सांगण्यात येतं, मावेजा राहिलेला ते आमचं काम आहे का?
मावेजा आम्ही देणार आहोत का? तुमची कशी मारायची झगती मारा ना आणि ते काम करून घ्या ना. आमचे हाल बघवत नाहीत, हे लोक रस्त्याला पडलेले बघवत नाहीत. हे हाल जे आहेत, अनेक रिक्षावाले पण या रस्त्याने येत नाहीत. रिक्षावाले सांगतात त्या रस्त्याला जर भाडं घेऊन यायचं असलं तर शंभर रुपये भाडं दिलं तर येत होतो आम्ही, नाही तर येत नाहीत. अड-, अडवले जातंय. हे आमचे हाल होते. हे का हाल होते? तर रस्ता नाही. रस्ता नसल्यामुळे प्रत्येक सुख सुविधा आम्हाला ते भोगवता येत नाहीत. आम्ही टॅक्स भरतो, आम्ही देशाचे नागरिक नाहीत का? मग आमचे हाल जर असे होत असतील तर प्रशासनाला याची जर जाग येत नसेल तर मग बारामतीचे पालकमंत्री काय करतेत? ते काय नुसतं गवत उपटीत का रस्त्याच्या गाडीचं? काय करतेत ते? त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. बारामतीचे पालकमंत्री बारामती सारखा विकास होईल म्हणून बीडच्या लोकांनी सांगितलं की अजित दादा तुम्हीच पालकमंत्री व्हा. कशासाठी झाले पालकमंत्री? विकास करा, विकास. तर आम्ही म्हणू की हा खरं बारामती पॅटर्न आणला आणि बारामती सारखा बीडचा विकास केला.
हा रस्ता जो आहे, माननीय उपाध्यायजी गेल्या वर्षी त्यांना लेखी आश्वासन दिलं होतं, परंतु विविध जे समाजसेवक आहेत त्यांनी सर्वांनी या प्रश्नाला धरून वर्षानुवर्ष आंदोलनं केलेत, परंतु ह्या ठिकाणी कधीही या नागरिकांची गोष्ट लक्षात घेतली गेली नाही. हाच रस्ता आहे आणि याच्यापेक्षाही बिकट अवस्था असणारा अंकुशनगरचा चराटा रोड आहे, अंकुशनगरमधून जाणारा चराटा रोड आहे, या रोडची देखील अशीच बिकट अवस्था आहे. या दोन्ही रस्त्याला घेऊन आम्ही आंदोलन करतोय. खरं तर अजितदादा पालकमंत्री झाल्यापासून बीड जिल्ह्यामध्ये विकास होईल अशी आम्हाला अपेक्षा होती. या ज्या ठिकाणी अजितदादा हेलिकॉप्टरनं उतरतात आणि तिथून कलेक्टर ऑफिस पर्यंत जातात, तो रस्ता मात्र एकदम चकाचक बारामती सारखा करण्यात आला. पण त्याच बाजूला ज्या ठिकाणी हेलिकॉप्टरचं तोंड शेपूट ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणच्या रस्त्यामध्ये कमरा इतकाले खड्डे पडलेले आहेत, मुलं पडतायत, जे सामान्य नागरिक आहेत ते नागरिक जखमी होत आहेत. याला बघण्याची पालकमंत्र्याकडे काही वेळ नाहीये. म्हणून आम्ही या पालकमंत्र्यांना विनंती करतोय की इतक्या दिवस झालं आपल्याकडून अपेक्षा आहे बारामती सारखं बीड करा. जर तुम्ही बारामती सारखं बीड केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला रोषाला जावे लागेल. हे हा देण्याचं काम हे बीड शहरात म्हणून हा निषेध आंदोलन केलेला आहे.
आपलं सर्वांचं मी अतिशय मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. धानोरा रोडची आपण पत्रकार बांधवांनी आणि फोटोग्राफरनं काय वाईट अवस्था झालेली आहे, दुरावस्था झालेली आहे हे आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे तपशिलात त्यात न बोलता फक्त आम्ही आमचा या ठिकाणी आक्रोश व्यक्त केलेला आहे. धानोरा रोडच्या आजूबाजून राहणाऱ्या नागरिकांचा आक्रोश व्यक्त केलेला आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून मी इथं राहतोय. हा रोड कधीही चांगला झालेला नाही. जेव्हा चांगला झाला तो फक्त एखाद्या जखमेवर मलमपट्टी केल्यासारखा झालेला आहे. त्या रस्त्याचं काम कधीच झालेलं नाही. या परिसरात नऊ शाळा आहेत, नऊ शाळा.
त्या नऊ शाळांपैकी पाच शाळांमध्ये एक हजार पेक्षा जास्त विद्यार्थी संख्या असलेल्या मोठ्या शाळा आहेत. परंतु या शाळेतले संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे पालक देखील गंभीर नाहीत, हा माझा आरोप आहे. मगाशी मी इथं भाषण करत असताना तेच बोललो, पालकांनी जर जागृती दाखवली, आताही मी तेच बोललो की एक ऑगस्टला आम्ही कलेक्टरला निवेदन देणार आहोत आणि या ठिकाणी जर याची गंभीरपणे दखल घेतली नाही तर पंधरा ऑगस्टला आम्ही या नऊ शाळा इथलं ध्वजारोहण झाल्यानंतर आपापल्या शाळेचं आम्ही कलेक्टर ऑफिसवर आणि नगर परिषदवर विद्यार्थ्यांचा मोर्चा घेऊन जाणार आहोत.
हॅलो हॅलो या ठिकाणी आज धानोरा रोड आणि अंकुशनगर रोड या रोडसाठी आपण सर्वांनी या ठिकाणी लोटांगण आंदोलन माननीय उपाध्याय सर यांच्या एक वर्ष पूर्ती सोहळ्याच्या निमित्त आयोजित केलं होतं, कारण की गेल्या वर्षी या.
शाळा ही नगर रोडवर भरेल, हा आमचा गंभीर इशारा आहे.